मागील काही दिवसापासून नगरपंचायतीच्या दुर्लक्षित कारभार चव्हाट्यावर येऊ लागला आहे. himayatnagar नगरपंचायतीच्या स्वच्छता विभागाचं पहिल्याच पावसात अस्वच्छतेचं पितळ उघडं पडलं आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी व स्वच्छता निरीक्षकाचं अक्षम्य दुर्लक्ष होत असल्यामुळे शहर व मुख्य रस्ते आणि मंदिर परिसरातील नाल्यातील दुर्गंधीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. पावसाळ्यापूर्वी नाल्याची सफाई केली नसल्याने साथीचे रोग पसरण्याची भीती, ठिकठिकाणी खोदून ठेवलेल्या रस्त्यामुळे पावसाचे पाणी साचून घसरगुंडी निर्माण होत आहे. नगरपंचायतीच्या निवडणुका रखडल्यापासून himayatnagar शहरात स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहेत. जिकडे तिकडे दुर्गंधीचे वातावरण निर्माण होऊन मच्छरांची उत्पत्ती वाढल्यामुळे सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहेत. nagarpanchayat प्रशासकीय यंत्रणेने पावसाळ्यापूर्वी नाल्याची सफाई केली नसल्याने पहिल्याच पावसाने नालीतील घाण थेट रस्त्यावर आल्याने स्वच्छता विभागाचा नाकर्तेपणा समोर आला आहे. ठिकठिकाणी रस्ते खोदून ठेवल्यामुळे रस्त्याची घसरगुंडी होत असून या दुर्गंधीमुळे शहरात साथीचे आजार पसरत आहेत. nagarpanchayat प्रशासन कर वसुलीत जसा पुढाकार घेते तसा जनतेला सुरक्षित आरोग्याची हमी देण्यासाठी पुढाकार घेऊन शहर स्वच्छतेकडे लक्ष द्यावे आणि खोदकाम केलेल्या रस्त्यावर होणारे अपघात टाळण्यासाठी रस्त्यावर मुरुम टाकून पादचाऱ्याची होणारी अडचण सोडवावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून केली जात आहे.